ज्या आग्र्याच्या दरबारात 12 मे 1666 छत्रपतींना मागच्या रांगेत उभं केलं होतं. मग अभिमान आहे, आनंद आहे, समाधान आहे की 19 फरवरी 2023ला ज्या दरबारात औरंगजेबाने छत्रपतींचा अवमान करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा chhatrapati shivaji maharaj 1 कोटी वाघाच्या डरकाळी काढत म्हणाले की हा अपमान मी सहन करणार नाही. औरंगजेबाला आपण तेव्हा पाहिलं नसेल, पण aurangzeb इतका घाबरला की जगात या 1000 वर्षात इतका कोणी घाबरला नसेल, तेव्हा aurangzeb तितका घाबरला असेल. त्याच दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथं अवमान करण्याचा 16 मे 1666 ला औरंगजेबाने प्रयत्न केला, या 19 फरवरी 2023 ला माननीय मुख्यमंत्री व मराठा समाजाच्या अनेक संस्थांसोबत आम्ही शिवजयंती साजरी केली. जो दरबार कधी हिरव्या रंगाचा होता तो भगव्या रंगाचा झाला आणि त्या दरबारात त्या भिंतीनी जर बोलता आलं असतं तर त्या दिवशी त्या भिंतीही म्हणाल्या असत्या की आज आमचा अहिल्यासारखा उद्धार झाला. ज्या भिंतीला औरंगजेबाची क्रूरता बघावी लागली, औरंगजेबाची ती ज्या पद्धतीची वागणूक बघावी लागली, त्या भिंतीही म्हणाल्या असेल आज खरं आम्ही पावन झालो, आज आमचा उद्धार झाला. जय भवानी, जय शिवाजीचा जयघोष केला.